आणि त्यामुळं आमच्या नांदाला लागून घुमण्यामध्ये माशा कशा पकडायच्या किंवा वाघोलीमध्ये ससं कसं पकडायचं आम्हाला सांगायची गरज नाही. आमच्या नांदाला लागाल तर कोणत्या त्या जाळीमध्ये आणि कोणत्या त्या वाघोलीमध्ये आम्ही तुम्हाला पकडू तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आणि त्यामुळं आदिवासीच्या या आरक्षणाला कोणीही हात लावू शकत नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला जे घटनेमध्ये आरक्षण दिलं ते आरक्षण कोणी हिलू शकत नाही, कारण ही भारताची घटना राज्य घटनेच्यावर चालते, ही कोणत्या गॅजेटवर चालत नाही. मित्र.
मी दिसतोय का? मी दिसतोय का बरोबर? खंबीर राहतील. अरे माझ्यासारखा एक सुनील काळे धाराशिव मध्ये पंधरा वीस हजार पारधी गोळा करून एकटाच पट्ट्या लढतोय. आज मला अभिमान आहे की इथं अनुसूचित जाती आणि जमातीपैकी जातीपैकी जे थोरला भाऊ म्हणून आपण संबोधन करतो, त्यांनी जी आमची पाठ राखण केली, नक्कीच आम्ही तुमचं ऋण फेडू. आणि ते ऋण फेडत असताना अशा कित्येक येऊ द्या हो, अशा कित्येक येऊ द्या, असं लाथाडानं बाजूला काढू त्यांना. काढू का नाही? दोन्ही हाताने टाळी वाजवा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महामानव भगवान बिरसा मुंडा की. आता तुम्ही मला सांगा, असंच प्रत्येक ठिकाणी येणार का? दोन्ही हात वरी करा. अरे वा, अजून एकदा दोन्ही हात वरी करा. अरे वा, खरंच येत आहे. अरे माझ्या बहिणी, माझ्या बघा इकडं बघा. आणि शासनाला पाठवा, ही आता पाठवा, पाठवून एकदा बघा. अरे ह्यांच्या सगळं हलवून जाईल. ओके, मला.
सात टक्के आपल्याला अगोदरच कमी आहे. अगोदरच आपण पंचेचाळीस जमाती आहोत, आपलं आपल्यालाच भागना. आणि ही उठसूट कुणी बी म्हणताय मला ह्याच्यातलं द्या, मला ह्याच्यातलं द्या, आणि जाय तिकडं. तो आमच्या असं असं बोललेलं चुकीचं आहे. तो आमच्या पोटून पैदा व्हावा मग घे तुला बी आरक्षण. त्याच्यासाठी रक्त सांडू. अहो सहज ही पैसे देऊन आलेली ही माझ्या बहिणी माता भगिनी माझे बंधू पैसे देऊन आलेले नाहीत, पदरमोड आलेले आहेत. अख्ख्या महाराष्ट्राच्या कानेकोपऱ्यामध्ये प्रत्येक ठिकाणी अशीच एकजूट दाखवावी एवढंच बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा, जय भीम. आदिवासी आदिवासी क्रांती सूर्य बिरसा मुंडा की.